नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय. आपण बघत आहात रोखठोक खालापूर News. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. एक वेगळ्याच उत्साहाने आणि आनंदात भरलेला हा दिवस, आपल्या संस्कृतीचा आणि परंपरेचा गौरव करण्याचा दिवस. याच दिवसाचे औचित्य साधून मनसेच्या युवा पदाधिकाऱ्यांनी एक सुंदर उपक्रम राबवला. पंचक्रोशीतून निघालेला हा भव्य रॅलीमध्ये त्यांनी केवळ सहभागी होऊन शुभेच्छा दिल्या नाहीत, तर आपल्या आदिवासी बांधवांसाठी फळ वाटपाचा कार्यक्रमही आयोजित केला. शुभम पाटील, अक्षय खेडेकर आणि विशाल पाटील यांच्या या प्रेमळ कृतीने एक अनोखा बंध निर्माण झाला. कोणताही भेदभाव नाही, कोणताही दुरावा नाही, फक्त एकजुटीचा आणि प्रेमाचा अनुभव. मनमोकळ्या स्वभावाच्या आदिवासी बांधवांनी या प्रेमाची पावती दिली. ज्यांनी त्यांच्या समाज बांधवांसाठी एक छोटासा पण मोठा कार्यक्रम ठेवला, त्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी भरभरून सत्कार केला. फुलगुच्छ देऊन त्यांनी सर्वांसमोर आपला आदर व्यक्त केला. हीच तर आहे आदिवासी समाजाची खरी ओळख. जुन्या विचारांचा आदर करणारा, सर्वांना सोबत घेऊन जाणारा आणि प्रेमळ स्वभावाचा हा समाज. खरंच या रॅलीमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी आणि आदिवासी बांधवांनी मिळून केलेला हा आनंदोत्सवच एक सकारात्मक संदेश देऊन जातो. समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन चालण्याचे हे उदाहरण खरंच कौतुकास्पद आहे. आज पंचक्रोशीतून या कार्यक्रमाची खूप प्रशंसा होत आहे. मनसेच्या युवा कार्यकर्त्यांनी दाखवला हा सामाजिक बांधिलकीचा आदर्श नक्कीच इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल. जय आदिवासी, जय Maharashtra.
माझा समाज जागा झालाय हो.
D J Bhushan.
माझा समाज जागा झालाय, आता उडलाय वैऱ्याच गोंधळ, आता उडलाय वैऱ्याच गोंधळ. हे आलाय आदिवासी वाद आमचं, आलाय आदिवासी वाद, आलाय आदिवासी वाद आमचं, आलाय आदिवासी वाद. माझ्या क्रांतीवीरांचा होत जगात गाजा वाजा, रक्त तिळ तिळ आटवून सारी सुखात ठेवली प्रजा. घेऊन हाती क्रांतीची ज्योत, घेऊन हाती क्रांतीची ज्योत, अन्यायावर कराया मात.